केंद्र सरकारने लागू केलेले हिट अँड रन कायदा मागे घेण्यात यावा यासाठी औसा शहरातील शेकडो वाहन चालक औसा तहसील कार्यालयावर धडकले. सरकारने हा कायदा तात्काळ मागे घेण्यात यावे. केंद्र सरकारने निर्माण केलेले नवीन वाहन कायद्यातील जाचक अटी रद्द करण्यात यावे. ड्रायव्हरसाठी निर्माण केलेल्या योजनेची अंमलबजावणी करण्यात यावी. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या कायद्याच्या विरोधात आज संपूर्ण देशात निर्माण होत असलेल्या या कायद्याच्या विरोधात औसा तालुका युवा मोटर मालक चालक संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आले व तसेच औसा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व तसेच येणाऱ्या 4 जानेवारीला 11 वाजता राष्ट्रीय महामार्ग औसा येथील MIDC CNG petrol पंपाजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच औसा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सुनील रिजितवाड यांना पण निवेदन देण्यात आले. आपण जे औसा तहसीलदार यांना निवेदन दिलो यासाठी आपली काय मागणी आहे?
लोक आहेत की आपल्याला रात्र बेरात्र हायवेवर उभा करून आम्हाला त्रास देतात. आमच्याकडे कुणी लक्ष देत नाही आणि आमच्या टॅक्सवरून कमीत कमी 50% ही भारत चालतंय गाडीवाल्याच्या टॅक्सवर आणि आमच्या इन्शुरन्सवर. आणि तुम्ही आमच्यावर तुम्ही एवढी मोठी जर वजन लादत असला तर आम्हाला ड्रायव्हिंग करायची गरज नाही. आम्ही काही काम करून खाऊ शकतो. आणि तुम्ही नेता लोक ट्रान्सपोर्टवर जाऊन झोपू शकता का चिटामध्ये? 5 मिनिट तुमच्या ऑफिसची EC बंद पडली तर तुम्ही ऑफिस डोक्यावर घेता, कर्मचाऱ्यांना शिव्या देता. आम्ही 24 तास रोडवर झोपता, नाही तिथलं पाणी पिता. तुम्हाला बिसलरीचं पाणी पाहिजे, आम्हाला ती नको आहे. आणि आमच्यावर जी लादलेले कलम आहेत ती तुम्ही माघारी घ्यायला पाहिजे, नाहीतर आम्ही 3 तारखेला चक्का जाम करणार, 4 तारखेला चक्का जाम करणार, ही तुम्ही लक्षात घ्या.
रक्कम जर त्याचा हिशोब घातला तर आम्ही आज 20 वर्ष ड्रायव्हिंग करतो, त्या 20 वर्षाची पगारसुद्धा तेवढी होत नाही. तेवढी रक्कम जर आम्ही एखाद्या एका दुर्घटनेत आम्हाला द्यावी लागत असेल तर आमची व्यक्ती, घरची व्यक्ती, कोणती व्यक्ती म्हणाल का की आज जर मला 10 लाख रुपये माझ्या कुटुंबाला भरायचं म्हणलं तर आज मी 5-7 हजार रुपयावर काम करतोय आणि 10 लाख रुपये, 7 लाख रुपये ही जर रक्कम शासनाला द्यायची असेल तर कसं आमचे घरचे म्हणतील का की हा व्यक्ती माझ्या घरातला आहे आणि हा व्यक्ती 10 लाख रुपये आम्ही भरू आणि त्याची निर्दोष मुक्तता करून घेऊ किंवा सुटका करून घेऊ किंवा जामीन करून घेऊ. आजपर्यंत जामीन होती, पण आज इथून पुढे ह्या कायद्यात जामीन नाही, हे एक लक्षात घ्या. आणि पुढे नंतर कोणत्याही गोष्टी ह्यानंतर आम्ही आज एक दिवस संपर्कात थांबलोय तर अख्खं भारत थांबल्यासारखं वाटतंय तुम्हाला, पण इतके दिवस चालू असताना तुम्हाला कधीच आमची किंमत कळाली नाही आणि ह्या पुढेही त्याची किंमत कळणार नाही. सकाळी 10 वाजले, सकाळी 10 वाजता उठून संध्याकाळी 10 वाजले तर संध्याकाळी 10 वाजता तुमचे डोळे झाकतात. पण आज आम्हाला सकाळी 7 वाजता निघालो तर उद्या 120 तासापर्यंत आम्हाला ती डिलिव्हरी देणं महत्त्वाचं असतं. तुमचा भाजीपाला शेतातून डायरेक्ट मुंबईला पोहोचवणं, नागपूरला पोहोचवणं, म्हणाल त्या बाजारपेठेत पोहोचवणं हे साधं सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आणि आम्ही काय जाणून बुजून कुणाला मारत नाही. जो
ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.